नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये हार्दिक स्वागत. आदर्श इंग्लिश स्कूलमध्ये डॉ. APJ Abdul Kalam अवकाश निरीक्षण केंद्राचे उद्घाटन. ठाणे येथील आदर्श इंग्लिश स्कूलमध्ये डॉ. APJ Abdul Kalam अवकाश निरीक्षण केंद्राचे उद्घाटन सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न झाले. हेन्कल ॲडेसिव्ह टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या प्रायोजकत्वातून व global mission astronomy and research centre यांच्या मार्गदर्शनाखाली सदर अवकाश निरीक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे. हेन्कलच्या माध्यमातून याआधी असे 11 केंद्र पुणे व नवी मुंबई येथे सुरू करण्यात आले आहेत. ठाण्यातील पहिले अवकाश निरीक्षण केंद्र ठाणे येथील आदर्श इंग्लिश स्कूलमध्ये सुरू करण्यात आले आहेत. ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर काशीनाथ देवधर यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटनाप्रसंगी वैज्ञानिक डॉक्टर काशीनाथ देवधर घाणेकर यांनी Maha 83 DailyNewsकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हां, नमस्कार. मी काशीनाथ देवधर. डिफेन्समध्ये संशोधन करत असताना डॉक्टर कलामांच्या बरोबर काम करायची संधी मला मिळाली आणि या सायन्स फील्डमध्ये खूप इंटरेस्ट तयार झाला आणि मी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली. डॉक्टर प्रसाद खंडागळे जे हेंकेलचे आहेत, त्यांनी मला आदर्श शाळेमधल्या या लॅबचं उद्घाटन करण्यासाठी बोलवलं आज. त्याबद्दल मी हेंकेल कंपनीचे सर्व पदाधिकारी यांचा आभारी आहे. आणि त्यांचा जो प्रयत्न आहे आत्ता की आदर्श विद्यालय ठाण्यातलं जे आहे तिथल्या विद्यार्थ्यांना या अवकाश क्षेत्राची आवड निर्माण व्हावी, अवकाश क्षेत्रामध्ये असणाऱ्या ज्या घटना आहेत, म्हणजे भारताने 1962-63च्या दरम्यान डॉक्टर विक्रम साराभाईंच्या कालखंडामध्ये त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण अवकाश क्षेत्रात काम करायला सुरुवात केली आणि आज आपण चांद्रयान चंद्रावरती पोचवू शकलो या स्थितीमध्ये आलो. एक काळ असा होता की भारताकडं काहीच नव्हतं, रॉकेटचे पार्टसुद्धा आपण सायकलवरनं नेत होतो हे बघितलं. आज मात्र आपण चंद्रावर पोचू शकलो, सूर्याचा अभ्यास करतो आहोत आणि पुढची पिढी घडवण्यासाठी हा जो प्रयत्न आहे CSRच्या माध्यमातून की विद्यार्थ्यांना अवकाश क्षेत्रातले विविध घटनांचा अभ्यास करता यावा, एक्सप्लोरेशन्स करता यावेत, उपग्रहाची माहिती व्हावी आणि एक नवीन फील्ड ज्याला म्हणू आपण त्याचा अभ्यास करण्याची प्रेरणा मिळावी, यासाठी हा अत्यंत चांगला उपक्रम या शाळेच्या माध्यमातून हेंकेलनी केलेला आहे. माझं जे काही सहकार्य लागणार असेल ते मी हेंकेलसाठी आणि या सगळ्या प्रयत्नांसाठी देणार आहे. याचं कारण विद्यार्थी तयार झाले, विद्यार्थ्यांमध्ये आवड तयार झाली तर भारत हा एक दिवस नक्कीच विश्वगुरू बनेल यात शंका नाही. धन्यवाद. To ask questions, why only 7 colors are there, why not other colors are there?
That colors are
How it is coming out? Like that questions you have to ask. I am not asking answers. Questions we have to find out the answers. Okay, very good.